नमस्कार मंडळी, नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण जात होतो बदलापूरला. एक्झॅक्टली आता आपण आहोत डोंबिवली ईस्टला, गरडा सर्कल येथे. इथून आपण निघणार आहोत बदलापूरसाठी. काही खास असं कारण नाही, पण जात होतो एका ठिकाणी, तर बोललो ब्लॉग बनवूया, त्यासाठी आपण ब्लॉग बनवतोय. तर चला तर.
गेला चुलीवरचा जेवण.
कुठेही नाही करणार रे.
नाही माहित बुवा.
नाही आलाय.
अंबरनाथला आलो ना. मग.
हो हो, हे चांगले आहेत ना व्हॉइस, तर टाकणार आहे.
नाही, तसं लोकेशन सांगशील ना तू. चल.
व्हिडिओ पण काढ. हा बस झालं.
फिलिंग भारी. जाऊ दे खाली.
सुखाची राहदारी जातो.
मुळगाव अडीच किलोमीटर आहे अजून. वाव.
तुला कुठं उतरवायचं?
नाहीशी वाडा.
नायशी वाटा ना, पण नायशी वाटा तुला गाडी कुठची भेटणार आता?
आता किती वाजले?
आता वाजले साडे दहा, अकराची भेटेल ना.
साडे दहा, अकराची वाटेल ना? हां, सव्वा दहा, सव्वा दहा झाले, सव्वा दहा.
चिपळूणात चाललंय? चिपळूणात चिपळूणात चाललाय?
हां, नाही घरी चाललो. नाहीशी वाटायला नाहीशीच आता.
घरी
हे असं वाटतं की नाहीशीच चाललो आता.
नायशीच चाललं. माध्यमिक विद्यालय मुळगाव.
हे नाहीशीच आपण नाही वरच्या रोडला आलो काय नाहीशी?
वरच्या ह्या गोसावाडीत गेला रोड.
खडखडी रोड आपला चालू झाला आता.
हा, पुढे गेल्यावर पाचवाडी लागल.
हां,
तो लफडा तो नाही माझा, माझा क्वेश्चन गाडीचा आहे.
गाडी तर लावायला असेल ना खाली.
निसर्ग राजा सारखा
निसर्ग राजा ऐक सांगतो, खंडेराय प्रसन्न
माझ्या मनात लपलं.
कोणी माझ्या मनात हे बघ, that is that.
पार्किंगचे पैसे द्या. या लवकर या, चला. आता आत्ताशी वाजले दहा, आपण दहा सव्वा दहा चढायला सुरुवात करतो.
बघूया किती वेळ लागतोय. तू माईक वगैरे नाही आणलाय?
काय नाही नाही, माईकचा तो आवाज येतो वेगळा माहिती आहे ना, त्यामुळे. फुलं कशी आहेत मावशी? वीस रुपये.
ह्या अशा टोटल किती पायऱ्या आहेत?
काहीतरी ह्याला चारशे साडेचारशे दाखवत आहेत ऑनलाईन, म्हणजे गुगलला. बघू किती आहेत ते. पायऱ्या नाही मोजायच्या आपण देवाच्या इथं आलो तर पायऱ्या कशाला मोजता तुम्ही?
अरे पहिले वी पण पहिल्या वीस पायऱ्यांमध्ये आपला फेस निघालाय.
कोणाचं नाही एवढा आमचा नाही दिला. चला तुम्ही.
Please capture this way.
Vicky बरं का आलत?
काही नाही, चालतोय काय सवय आहे ते काय आपल्याला ही सवय मोडली नाही आपली गावची.
हा ना,
अरे गावाला आल्यासारखंच वाटतंय, फक्त पायऱ्या आहेत म्हणून थोडं वेगळं वाटतंय.
गिराडीवर जायचं.
ते काय ओके. इसको बोलते हैं खिरवी, हो गई अंदर.
ते किरवी होती, किरवी. छोटा खेकडा असतो त्याला किरवी म्हणतात. इथे एक छोटं देवस्थान आहे, पाय आहेत देवाचे पादुका. किरवी होती, जर तुम्हाला दिसली तर बघा त्याच्यात. अजून आमची अर्धे नाही झालेत पायऱ्या चढून. तुम्हालाही यायचं असेल गाईज तर
लोकेशन डिस्क्रिप्शन टाकतो मी,
हां, आणि येताना पाणी वगैरे घेऊन या.
कारण स्ट्रेट पायऱ्यात पूर्ण आहे बघ.
उभे आहेत सगळे बाहेर. बाई मी आता हॉल्ट घेणार, बस झाला.
हा जाऊन घ्या मग,
नाही
चल ठीक आहे
हे वरती काय आहे? नाही ना,
चल. म्हणून बोलत स्लिपरी पण झालेत. नशीब पाऊस नाही,
या येल्लो येल्लोवाल्या पायऱ्या त्याच्यावरनं चाल.
नशीब पाऊस नाही, त्यामुळे तेवढं तरी अर्धा तरी आपण केलं का
<laughs> नाही माहीत बाबा, दम लागला त्यामुळे पाणी पण नाही पिऊ शकत.
पाहिजे नको एवढ्यात.
ॲक्च्युली व्ह्यू चांगला आहे पण खूप हालत झाले.
बस आता काय आपल्याला आता यासाठी सांगत होतो लवकर या, तर नाही ऐकणार नाही ना आपलं.
बस बस,
जाऊ चढू. अरे चढू का चढू.
आपल्याला माहीत पण नाही,
अरे तरी पण बोललो तुला साडेचारशे पाचशे पाहिजे.
आपल्याला माहीत पण नाही की अजून अर्ध अर्ध चढलं की नाही ते पण माहीत नाही आपल्याला.
एवढ्या उंच आहे, आपण अर्ध आलोय की नाही ते पण माहित नाही. हो ते तर आहे.
अजून हे एवढ्या दिसत आहेत, ह्याच्यावरती किती आहेत अजून नाही माहीत.
हो ठीक आहे, जायचं ना देवाला, टेन्शन नाही.
हां, देवाला जायचं, जगू ना वरती देवाच्या पाया पडे.
नाही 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 त्याचं काय टेन्शन, देव उभा आहे आपल्यासाठी. स्टॉप कर, उपयोग करा.
आणि फायनली इथून आपल्याला मंदिराचा कळस दिसतोय. सो आपण पोहोचलोय.
ऑलमोस्ट पोहोचलोय, पण नुसता दिसतोय, अजून किती खाली आहे ते माहित नाही आपल्याला.
<laughs> अजून किती पायऱ्या आहेत किंवा काय आहे ते माहीत नाही.
ते नाही बरोबर आहे, पाचशे पायऱ्या मग
हां, पाचशे पायऱ्या आहेत, पाचशे साडेपाचशे असतील,
सहाशे नाही मग पाचशे. हां
पण मजा आली. आता वरती जाऊन कळेल आपल्याला.
ते जे वाटलं होतं एवढ्या वर आहे तेवढ्या वर आहे तसं नाही काय, होय ना? एक तासाचा आहे दोन तासाचा वाटलं होतं, नाही अर्धा पाऊण तासच झाला आपल्याला तसं माहिती.
बरोबर, आपण जर डिरेक्टली चढलो असतो तर वीस पंचवीस मिनिटात पोहोचलो असतो.
मग तरी बरोबर सांगितलंय अर्धा तास.
येस, चला तर बघूया मंदिराचा व्ह्यू. हा बघा, परत टाइमपास करतोय. आणि हे
फायनली मंदिरात पोहोचलो आम्ही.
श्री क्षेत्र खंडेराय देवस्थान मुळगाव, हे बदलापूरमध्ये आहे.
डेंजर आहेत रे.
फायनली मंदिरात पोचलोय. आणि आणि हा जो काय व्ह्यू आहे खूप सुंदर. जेवढा जो काय थकवा होता तो मंदिरात वरती आल्यावर निघून गेलाय.
ह्या मंदिराचा फ्रंट व्ह्यू आहे जो काय हा असा दिसतोय.
पूर्ण डोंगराच्या वर आलेला आता आम्ही.
पूर्ण जो खालून एक डोंगर दिसत होता तो पूर्ण डोंगर चढून आलोय.
पूर्ण फक्त खाली मंदिराचा कळस दिसत होता जेव्हा गाडीवरनं आपण आत आलो तेव्हा.
हो,
आता पूर्ण मंदिराजवळ आले. जवळजवळ साडेचारशे पाचशे पायऱ्या आहेत. एवढ्या काय वाट
म्हणजे इव्हन आपण चढायला चालू केलं तेव्हा पण दिसत नव्हता कळस, पण तो खालून दिसतो जेव्हा
दिसत नव्हता. आम्ही सव्वा दहाला सव्वा दहाला आपण चालाय चालू केलं चढायला. पावणे अकरा वाजले, जवळ अर्धा पाऊण तास जास्तीत जास्त.
जेव्हा आपण हां जेव्हा आपण गावात एंट्री करतो ना तेव्हा दिसतो I think कळस.
तेव्हा एक हा त्या गेटजवळ दिसतो तेवढा मंदिराचा कळस, त्याच्यानंतर नाही दिसत.
हां, त्याच्या पुढून जो दिसत नाही.
तेव्हा खूप वाटलं होतं उंच आहे. नाही ठीक आहे,
तर छोटंसं मंदिर आहे बट खूप सुंदर आहे.
सुंदर आहे.
मंदिरात आतमध्ये गेल्यावर खूप प्रसन्न वाटतं, खूप शांतता आहे, खूप गारवा आहे पहिली गोष्ट. एवढ्या वरती मंदिर असून सुद्धा. इकडे बाहेरचा व्ह्यू असा आहे की ओपन असल्यामुळे गरमी थोडीशी होते.
सुंदर हो ते उन्हाळा म्हणजे उन्हाळा पावसाळ्यात मळा आहे त्यामुळे त्यामुळे पावसाचं उन्हाळ्यात गरम होतं, नाही तर तेवढा पण थंडावा आहे.
आता उन्हाळ्याचे पावसाळ्यामध्ये ऊन आहे त्यामुळे त्यामुळे गरम होते. हां
पण मला एक गोष्ट माहिती आहे तुला काय बाहेर चांगले वाटले मित्र, खालनं येतानाच ते वरपर्यंत कचरा कुंडी दिसला ग्रामपंचायतकडनं.
हां हां हे तुम्ही खूप व्हिडिओमध्ये बघितलात तर दिसतील तुम्हाला
हे मी एक दिसलं खूप व्हिडिओमध्ये पण आहेत, पण जिथे ते पाण्याच्या टाक्या पण आहेत.
असं.
आणि दुसरी गोष्ट माकडं किंवा इथे हे नाहीत दुसरे जास्त, म्हणजे आत्ता तरी आपल्याला दिसले नाही असतील, पण आपल्याला एवढे काय माहीत नाही आपण तर काहीतरी असणार, पण ऑलमोस्ट तरी असतातच ना.
येस, हां, एवढं जंगल एरिया आहे तरी पण काही नाही.
जसं म्हणा एकविरेला गेलो आपण किंवा कुठे गेलो त्या ठिकाणी आहेत बघ छोटी छोटी खूप आहेत असं, पण इकडे काही नाही त्यातलं.
हां, खूप आहेत हो.
आपण जे बघ बोलतो त्यातलं काही नाही. शांत वाटतंय पण जे येताना हे होतं उल्हास नदी ती, पण तेवढे दिसणार नाही, फॉग दिसतंय ना,
हे समोर आपल्याला एक नदी दिसते आता, तरी पण दिसतंय थोडीशी.
कारण पूर्ण फॉग आहे, म्हणजे धुकं पडलंय पूर्ण, अजून तेवढंसं उजळला नाही दिवस.
ते पुढे येऊन कुठेतरी धरण म्हणतं तिचं I think.
I guess Barvi dam की काय असं माहित नाही, इकडं नसेल पण I guess असं काय माहित नाही. पण चालेल ए अण्णा हवा असं
फॉग खूप आहे त्यामुळे दिसत नाही आहे काहीच. हे पूर्ण असे बदलापूर सिटी आहे.
थोडा पाऊस असता तर अजून एकदम भारी वाटलं असतं ना, एकदम मस्त वाटलं असतं.
मस्त मजा आली असते, कारण गरमी थोडीशी कमी झाली असती.
गरमी थोडीशी कमी आहे. आमच्या कपड्यांना पूर्ण हळद हळद लागलेली आहे जय मल्हारची.
<laughs> येस.
सगळा टिका पण गेला आमचा, लावलेला होता तो.
आणि तिथे अजून एक गोष्ट की इथे खूप
प्राणी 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 दिसते.
प्राणी आहेत, म्हणजे जसं की श्वान पथक आहेत जे खंडेरायांना आवडायचे, असे की चार पाच आहेत.
श्वान पथक, खंडेरायाचे पत्ते श्वान खंडेरायाचे बाळूमामांना आवडायचे सगळे सगळे आहे.
हां, सो ते पण आहेत आणि त्यांना कोणी काय करत नाही, ते शांत बसलेत, ते कोणाला कोणाला काय करत नाही आहेत.
ते पण काय करू ते त्रास देत नाहीत. मेन म्हणजे श्वान त्रास देत नाहीत, कुत्रे कोणाला त्रास देत नाहीत असं आहे.
येस,
कुणाच्या पडते लोळी, कोणामुखी अंगार, तू वेडा कुंभार विठ्ठला, तू वेडा कुंभार. तूच फोडिसी कुरवाळीसी, तू तूच काढीसी, तूच घडविसी, कुरवाळीसी, तू तूच काढीसी. नकळे यातून काय जोडीसी, देसी डोळे परिनिर्मिसी, तया पुढे अंधार, तू वेडा कुंभार विठ्ठला, तू वेडा कुंभार. फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, तू वेडा
मुलाखत घ्यायची का?
त्यांना विचार तुम्ही कुठले आहेत, इथेच आहेत का?
कुंभार. कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रगटला असा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रगटला असा विटेवर. उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. परब्रह्म हे भक्तासाठी, परब्रह्म हे भक्तासाठी. मुखे टाकले भीमे काठी, मुखे टाकले भीमे काठी, उभा राहिला.
भाव सावयव उभा राहिला. तर फायनली
दर्शन घेऊन आम्ही आता निघालो. प्रसन्न वाटलं. वाटलं होतं जेवढं वर उंच आहे किंवा जेवढ्या पायऱ्या तेवढं नाही आहे, पण ठीक आहे.
खूप वरती,
एक अर्धा एक तास चालायचं, अर्धा तास जास्तीत जास्त अर्धा तास ना, तीस पस्तीस मिनिटं रेग्युलर जर माणूस असेल तीस पस्तीस, त्याच्यावर जर डेली जर असेल तर दहा मिनिटाचं, दहा पंधरा मिनिटं, दहा पंधरा मिनिटं.
हां येस, तीस पस्तीस मिनटं फक्त झालं. रेग्युलर असेल तर कमी, हां कमी होईल, बट
आणि जर त्यातूनच जर चढायचा तुम्हाला त्रास असेल तर तासभर पकडून जाऊया, पण ठीक आहे. एक नंबर वाटलं लोकेशन मस्त, म्हणजे सिटी जवळच आपल्या शहरापासून जवळच एक अर्ध्या तासाच्या अंतरावर एक बाहेर आहे, मस्त आहे मंदिर.
आणि तुम्हाला फील पण एवढा भारी येईल की सगळी ग्रीनरी आहे वगैरे आत्ता,
मी लोकेशनमध्ये आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लोकेशन टाकतोय, पाहिजे असेल तर बघून घ्या तुम्ही.
आणि तुम्हाला एकदम असं झाडं आहेत, खूप डोंगर आहे, त्यामुळे खूप मजा येते. आता आमचा परतीचा प्रवास चालू. मंदिरात वरती जाताना हे चप्पल आणि इकडे काढायचं आहे आणि वरती चालत जायचं आहे असं, कारण वरती चप्पल वगैरे अलाउड नाही आहे.
वगैरे तुमचे असतील
सो इथे त्यांनी असं पूर्ण सेटअप करून ठेवलं आहे. चला,
तिथे. ह्या शेडला हे पाहिजे होता, बोर्ड पाहिजे होता एक ना, देवस्थान ट्रस्ट वगैरे गावचं म्हणजे जे काय असेल ते.
हम्म, देवस्थानाचं वगैरे, पण ठीक आहे, एकदम खाली दिलं असतं त्यांनी तरी चाललं असतं, बट
हा हा जिथं मंदिर आहे काय बघ, छोटंसं मंदिर आहे स्टार्टिंगच्या इथं, कुठलं देवीचं मंदिर आहे तिथं तरी द्यायला पाहिजे होतं, ते पण नाही, पण ठीक आहे.
हां तिथे तिथे पण द्यायला पाहिजे होतं. येस, पण छान आहे वरती पण मस्त.
मे बी असू शकतं, नाही तर किंवा असू शकतं पहिलं किंवा हे झालं असेल तर.
येस. मग आज रविवार आहे.
रविवार आता येळकोट येळकोट जय मल्हारला आपण जाऊन आलो खंडेरायाला, आणि रविवार आहे.
हां येस, नाही म्हणूनच म्हटलं आज रविवार आहे ना, नाही तर आता देवाला जाऊन आलास नाही, घरी जाऊन मस्तपैकी चिकन वगैरे म-, मच्छी वगैरे हाणशील.
नाही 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 हा जोपर्यंत टिकायचा नाही तोपर्यंत नाही खात.
<laughs>
नाही खरं आहे, खोटं नाही सांगत हा.
तो, तो, तो घरी जाईपर्यंत तू प-, पुसून टाकशील त्यात काय.
नाही नाही स्टॉप कर.
उतरताना तुम्हाला जसं म्हटलं की त्यांनी प्रत्येक ठिकाणी हे असं लावून ठेवलं आहे, जेणेकरून तुम्ही कचरा एकाच ठिकाणी टाका,
प्लास्टिक जे पण काय आपण आणायला, पाण्याची बॉटल, खायला जे काय आणाल ते पण पर्यावरणाचा हे करू नका. त्यामुळे संवर्धन म्हणून त्यांनी ते कचरा कुंडी ठेवलेला आहे, तो कचरा जो पण आणतो त्यामध्ये टाका.
पर्यावरणपूरक असावं. बरोबर. माहिती रे तुला?
आहे थोडंसं आम्ही बघतो किंवा जातो कुठे ना कुठे, आमच्याकडे करतात असे उपक्रम थोडेसे करतो आम्ही गावी आमच्या असे इकडे किंवा इथे पण आहे आमच्याकडे.
हा का, ओके. काय म्हणता? ओके.
चला आता किती मिनिटात उतरायचं खाली? दहा मिनिटात.
ते आपल्यावर आहे, दहा मिनिटात उतरायचं, पाच मिनिटात उतरायचं. तुला लगेच तू आहे जसं वर तर लगेच पाठवतो तुला.
चल बघू.
बघ कसं ते.
<laughs> चला.
फक्त सावकाश उतरताना सावकाश, कारण पूर्ण पायऱ्या स्लिपरी झाल्यात, त्यामुळे प्रॉपर उतरत जा.
स्लिपी आहे.
आणि त्याचं आमचं नशीब चांगलं आहे की पाऊस नाही, त्यामुळे थोडं बेटर आहे.
पण पाऊस हवा होता रे थोडासा रिमझिम तरी.
हा रिमझिम पाहिजे होता, त्यासाठी पाहिजे होता का- कारण ज्यासाठी गरम होते ना त्यासाठी रिमझिम पाऊस पाहिजे.
आता उतरताना गरम नाही होणार आपल्याला.
आता कारण आपली बॉडी गरम होऊन झाली, आपली घाम येऊन सगळं डिहायड्रेशन झालं सगळं.
चालेल ऑलरेडी.
असं म्हणजे आपण पाणी नाही पिलं हे बेस्ट झालं.
येस. हो, आपल्याकडे पाणी नव्हतंच प्यायशी संबंधात.
पाणी पिलं तर बेस्ट होतं ना, बॉटल होती बा आपण ती बॉटल आणलीच नाही.
<laughs> ती बॉटल होती फक्त.
हां, असा विषय.
जसं की आपण जाताना बघितला व्ह्यू,
आपण इथंच थांबलो होतो, आठवतं का तुला?
हा इथलाच व्ह्यू कॅप्चर केला होता.
आणि आपण इथं थांबलो होतो, साडेचारशे पायऱ्या झालं तेव्हा आपण.
हो <laughs> बरोबर आठवते रे तुला.
हा, चांगला लक्षात आहे माझ्या. हे
<laughs> मला वाटलं विसरला असेल वरती जाऊन.
हा, अर्ध्या दोन अर्धा एक तासापूर्वीची गोष्ट आहे यार.
<laughs>
प्रवास आमचा चालू आहे. ॲक्च्युली तुम्हाला मागापासून सांगायचं झालं, मी कोणाबरोबर आलो होतो. हा आमचा मित्र आहे सूरज लाड, म्हणजे गाव म्हणजे लहानपणापासून आमचे मित्र आहेत. आम्ही गावी पण एकत्र असायचो, आता मुंबईतही एकत्र असतो. डोम तो पण डोंबिवलीला राहतो, मी पण डोंबिवलीला राहतो. तो वेस्टला राहतो, मी ईस्टला राहतो. असं कॉम्बिनेशन आहे फक्त, पण आम्ही एकत्र राहतो असंच आहे.
एवढाच फक्त फरक.
पण कधी पण काही असेल तो मला फोन करतो, मी त्याला फोन करतो.
हा जो मोठा सीन
हा हा मोठा सीन म्हणजे आम्हाला जेव्हा चढत होतो आम्ही तेव्हा एवढा मोठा वाटला की पूर्ण नाईंटी नाईंटी डिग्रीचा चढ वाटला होता, पायऱ्या वाटला होता. पण ठीक आहे, आम्ही तो पार करून गेलो होतो मगाशी. आता उतरताना काय एवढं वाटत नाही आम्हाला, पण मस्त वाटतंय.
मस्त वाटलं.